पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची शुक्रवारी कोथरूड परिसरात अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. शरद मोहोळचा शुक्रवारी लग्नाचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने तो मंदिरात चालला होता. त्यावेळी हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळ याला एका खासगी रुग्णालयात दाखल केले, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पण याआधीही अशा प्रकारचे पूर्ववैमनस्यातून काही गुंडांच्या हत्या करण्यात आल्या. हे गुंड कोण होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. गुंड संजीव माहेश्वरी उर्फ जीवा. उत्तर प्रदेशमधील कुख्यात गुंड आणि राजकीय नेता मुख्तार अन्सारीचा कथित साथीदार संजीव माहेश्वरी उर्फ जीवा याची 7 जून 2023 रोजी लखनौ न्यायालय संकुलात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. संजीव माहेश्वरीवर गोळीबार करणारा हल्लेखोर वकिलाच्या वेशात आला होता. 1997 मध्ये गेस्ट हाऊस प्रकरणात बसपा नेत्या मायावतींना वाचवणाऱ्या ब्रह्मदत्त द्विवेदी हत्याकांडात जीवा सहभागी होता. 2000 मध्ये तो मुख्तार अन्सारीच्या संपर्कात मुन्ना बजरंगी मार्फत आला. 2003 मध्ये जीवा याला ब्रह्मदत्त द्विवेदी हत्याकांड प्रकरणी जन्मठेप सुनावली होती. 2005 मध्ये भाजप आमदार कृष्णानंद राय हत्या प्रकरणात मुख्तार अन्सारीसह जीवा देखील होता. दोघेही नंतर त्यातून सुटले. गुंड अतिक अहमद व त्याचा भाऊ अशरफ. उत्तर प्रदेशात गुंडगिरीच्या माध्यमातून स्वतःचे आर्थिक व राजकीय साम्राज्य उभारणारा कुख्यात बाहुबली अतिक अहमद व त्याचा भाऊ अशरफ या दोघांची प्रयागराज येथे हत्या करण्यात आली. गेल्या वर्षी 15 एप्रिल 2023 रोजी अतिक व अशरफ या दोघांना वैद्यकीय चाचणी करण्यासाठी प्रयागराज येथील रुग्णालयात आणण्यात आले होते. त्यावेळी रात्रीच्या सुमारास हे दोघेही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. पत्रकारांच्या गराड्यातील दोघांनी अतिशय जवळून अतिक अहमद व अशरफ यांच्यावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात दोघेही जखमी होऊन जमिनीवर कोसळले व काही वेळातच त्यांनी प्राण सोडले. गुंड सुमित येरुणकर. गतवर्षी डिसेंबरमध्ये दिवसाढवळ्या झालेल्या गोळीबाराने मुंबई हादरली. मुंबईतील चुनाभट्टी परिसरात असलेल्या आदर्श नगर येथे 24 डिसेंबर 2023 रोजी स्थानिक गुंड सुमित येरुणकरवर अज्ञातांनी 15 ते 16 गोळ्या झाडल्या. त्यावेळी गोळीबार करणारी व्यक्ती आणि सुमित येरुणकर यांच्यात पूर्ववैमनस्य असल्याची माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.